नमस्कार. मनसे नेते राज ठाकरे हे फार मोठे आणि पुढच्या सगळ्या गोष्टी ओळखणारे, अगदी कर्तव्य कठोर, वाणीला कठोर असे नेते आहेत. म्हणजे ते आपलं तुपलं असा भेद करत नाहीत. जेव्हा चूक तेव्हा चूक आणि जेव्हा जे शोधायला लावायचं असतं तेव्हा ते शोधायला लावत असतात. त्यामुळं राज ठाकरेंचं मी कौतुकच करतोय की राज ठाकरेंच्या सारखा नेता विरळाच सापडेल. म्हणजे त्यांना पुढची पावलं कळतात, काळ कसा धावतोय आणि काळात पुढे काय होतंय हे राज ठाकरेंना कळतं आणि ते करणारे राज ठाकरे बरोबर त्या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर मांडत असतात. मध्ये नाही का ते राज ठाकरे पत्रकार परिषदेमध्ये बोलले होते आणि त्यांनी बऱ्यापैकी देशाच्या पंतप्रधानांना कसं वागायला हवं याची आठवण करून दिली होती. राज ठाकरेंनी पत्रकारांनाही सुनावलं होतं. हे सगळं घडताना राज ठाकरे त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या, खास करून Mumbai परिसरातल्या एका महत्त्वाच्या प्रश्नावर बोलत होते आणि तो प्रश्न म्हणजे ड्रग्सचा, अंमली पदार्थांचा. खरं तर अंमली पदार्थांचा साठा आणि अंमली पदार्थांची विक्री हा एक फार मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रातली तरुणाई याच्यामध्ये वाया गेलेली आहे आणि तो प्रश्न राज ठाकरेंनी उचलला. जरा ऐका.
आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे आम्हाला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत.
ऐकला? म्हणजे किती तरुणाईची काळजी आहे बघा मनसे नेते राज ठाकरे यांना. त्यांनी नाक्या नाक्यावर, चौका चौकात, शहरात, गावागावात ड्रग्ज मिळत आहेत, अंमली पदार्थ मिळत आहेत आणि हे सगळं बिनबोबाट होतंय, यावर कारवाई करण्याची गरज आहे आणि तेही युद्ध न करता यावर कारवाई करण्याची गरज आहे असं म्हटलेलं होतं. आणि हे म्हणताना राज ठाकरेंनी आपला व्यवस्थेवर विश्वास आहे हे पण सांगितलेलं होतं. म्हणजे Mumbai च्या पोलिसांना सगळं माहीत असतं असं राज ठाकरे म्हणाले होते. जरा ऐका ते.
जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहेत. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून Mumbai महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते कळलं का?
ऐकलं ना? म्हणजे बघा, समाजाची काळजी आहे, वातावरणाची काळजी आहे, सगळ्यांची काळजी आहे आणि राज ठाकरेंनी आपल्या बोलण्यात नाक्या नाक्यावर मिळणारे ड्रग्ज, अंमली पदार्थ हे आवरलं पाहिजे, हे थांबवलं पाहिजे असं म्हणाले होते. हे करताना महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास दाखवला होता. त्यांना सगळं माहीत असतं, त्यांनी ठरवलं होतं हे थांबवता येतं असंही राज ठाकरे म्हणाले होते. राज ठाकरे स्पष्ट बोलतात आणि मला महाराष्ट्र पोलिसांचं कौतुक आहे.
राज ठाकरेंनी दाखवलेला विश्वास महाराष्ट्राच्या पोलिसांनी सार्थ करून दाखवला. आता मी तुम्हाला ABP माझा या वृत्तसंस्थेवर आलेली एक बातमी दाखवतोय. अर्थात ही बातमी हाच माझा महत्वाचा सोर्स आहे, त्यांनी सांगितलंय, अगदी खात्रीनं सांगितलंय म्हणून ती बातमी दाखवतोय. खाली ती बातमीची लिंक सुद्धा मी तुम्हाला देईल. ती बातमी तुम्ही जरा नीट खालपासून वरपर्यंत बघून घ्या. ही बातमी Mumbai जवळच्या भिवंडीमधली आहे. भिवंडीमध्ये जवळपास 4 किलो, 4 किलोलाही 40 ग्रॅम कमी, 4 किलो हा आकडा असा सांगू नये आपण, त्या बातमीत लिहिलंय म्हणून आपण 4 किलो म्हणायचं नाही, कारण पुन्हा टेक्निकल मुद्दा उपस्थित होतो, खोटी माहिती देत आहे का कुलकर्णी. तर साधारणतः 3 किलो 960 ग्रॅम गांजा पकडलेला आहे आणि या गांजाची एकूण किंमत जर विचार केला तर 1,28,000 रुपये होते असं पोलीस म्हणतात. आणि त्यासोबत मोबाईल, रोख रक्कम अशा गोष्टी पकडलेल्या आहेत आणि यासोबत एका व्यक्तीला सुद्धा पकडलेलं आहे. ही व्यक्ती आहे कोंबडपाडा भागात राहणारी, भिवंडीमध्ये कोंबडपाडा नावाचा एक भाग आहे, त्या भागात राहणारी. याचं नाव आहे कुमार पुजारी. या कुमार पुजारीला अटक केली आहे आणि त्याला पुढे PCR सुद्धा मिळाला आहे न्यायालयात उभं केल्यानंतर. आता त्याचं मोठं मोठं कुठलं रॅकेट आहे का वगैरे हे सगळं पोलीस शोधतायत. तुम्ही म्हणाल काय कुलकर्णी वेड्यात काढताय आम्हाला, असलं कुठं असे गांजेवाले पकडले जातात आणि त्याची कुठे एवढी विश्लेषण करत बसलाय. तर मंडळी ती बातमी पुन्हा बघा, त्या बातमीमध्ये लिहिलेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहर उपाध्यक्ष असलेल्या कुमार पुजारीला या प्रकरणामध्ये अटक केलेली आहे. पुन्हा सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहर उपाध्यक्ष असलेल्या कुमार पुजारीला अटक केलेली आहे. आता राज ठाकरेंचं ते वाक्य आठवा, नाक्या नाक्यावर ड्रग्ज विकले जात आहेत आणि काय चाललंय यावर कारवाई करणं आवश्यक आहे, हे राज ठाकरे स्वतः म्हणालेले होते. तुम्हाला विस्मरण होऊ नये म्हणून तेच वाक्य आणि ही बातमी सगळी दाखवतो, दोन मध्ये बघा.
आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे आम्हाला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत.
आलं? Mumbai पोलिसांना सगळं माहीत असतं, त्यामुळं राज ठाकरेंच्या या आव्हानाला सगळं माहीत असलेल्या Mumbai पोलिसांनी ही केलेली कारवाई आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा आपण काचेच्या घरात राहत असतो, जेव्हा आपली समर्थक हे सगळं करत असतात, तेव्हा अशा स्वरूपाची विधानं करून प्रसिद्धी मिळवता येऊ शकते, काळजी आहे असं दाखवता येऊ शकतं. आमचा आक्षेप नाही आहे तुम्हाला काळजी नाही आहे असं म्हणायचं काही कारण नाही आहे, असं दाखवता येऊ शकतं. पण हे सगळं करणारी माणसं जेव्हा आपल्याच टप्प्यातली असतात, पक्षातली असतात, आसपासची असतात, तेव्हा तरी किमान बोलताना काळजी घ्यायला पाहिजे. हे कोण वाढवतंय, कोण सहभागी आहे, कोणकोणते माणसं हा उद्योग करतायत हे समोर यायला पाहिजे. पत्रकारांनी हा प्रश्न विचारला की Raj Thackeray पत्रकारांवर डाफरतात आणि यापुढे ते माईक काय तर आईस्क्रीम लावत जा असं म्हणतात. त्याच प्रेसमध्ये ते बोललेत, ऐका.
तुम्ही ना याच्या पुढे ह्याला आईस्क्रीम लावून आणत जा, म्हणजे त्याला जास्ती जवळ पण घेता येईल मला. पुढे तोंडात जाईल माझ्या.
पाहिलं, हे असं आमच्या वाट्याला येऊ नये त्यांचं वाकडं बोलणं, म्हणून हे दाखवून टाकलं की राजसाहेब नाक्या नाक्यावर, रस्त्या रस्त्यावर मिळणाऱ्या गांजा, अंमली पदार्थ, ड्रग्ज विकणारी मंडळी आपल्याच पक्षाशी संबंधित आहेत का हे सुद्धा तपासून बघायला पाहिजे. नमस्कार.